मिरज वखारभाग झोपडपट्टी अतिक्रमण काढण्यासाठी फौजफाटा. मिरज वखारभाग ड्रेनेज पंपिंग स्टेशनजवळील झोपडपट्टी अतिक्रमण असल्याने ड्रेनेज टप्पा क्रमांक 2 रायझिंग मेल पाईपलाईन काम रखडले आहे. झोपडपट्टी अतिक्रमण जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत रायझिंग मेलचे काम पूर्ण होत नसल्याने त्या ठिकाणी कित्येक वेळा झोपडपट्टीचे अतिक्रमण काढण्यासाठी पथक गेले. मिरजेतील पंपिंग स्टेशन रायझिंग मेल काम पूर्ण झाले नसल्याने वखारभाग पंपिंग स्टेशन येथे ड्रेनेज पाणी साचून परिसरातील नागरिकांना दुर्गंधी आणि ड्रेनेज पाणीपुराचा त्रास होतो आहे. नागरिकांनी पुनर्वसन केल्याशिवाय झोपडपट्टी काढू देणार नाही असा इशारा झोपडपट्टी धारकांनी दिला होता. या ठिकाणी असलेल्या काही लोकांचे पुनर्वसन इंदिरानगर म्हाडा कॉलनी येथे करण्यात आले आहे, तर बाकी 7 झोपड्या या ठिकाणी असल्याने शेवटी पर्याय म्हणून महापालिका अतिक्रमण पथकाने आज सर्व फौजफाटा घेऊन अतिक्रमण काढण्यासाठी गेले होते. यावेळी झोपडपट्टी धारक आणि महापालिका प्रशासन यांच्यात जोरदार वादावादीचा प्रकार घडला. महापालिका प्रशासन यांनी पुनर्वसन करण्यासाठी म्हाडा इंदिरानगर येथे पुनर्वसनाचे आश्वासन दिले होते, पण लेखी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही झोपडपट्टी काढू देणार नाही असा इशारा झोपडपट्टी धारकांनी दिला होता. यावेळी आयुक्त सुनील पवार, उपायुक्त वैभव साबळे आणि झोपडपट्टी प्रतिनिधी महावीर कांबळे आणि झोपडपट्टी धारक यांची तोडगा काढण्यासाठी महापालिका येथे बैठक पार पडली.
स्टेशनमध्ये जी ड्रेनेज लाईन टाकायची आहे की जे बऱ्याच दिवसापासून ड्रेनेज लाईन पेंडिंग पडली होती, त्यामुळं आपल्याला ते पाणी STPपर्यंत नेता येत नाही आणि हे ड्रेनेज लाईन पेंडिंग असल्यामुळं आणि तिथंच लिकेज झाल्यामुळं संपूर्ण मिरज शहरातलं ड्रेनेज तुंबलेलं आहे आणि ते काही दिवसानंतर 2-3 दिवसात ते सगळं ड्रेनेज शहरभर पसरण्याची शक्यता आहे. आणि ही ड्रेनेज लाईन टाकण्यामागे एक अडचण होती की त्या ठिकाणी एक 6-7 झोपड्या होत्या. त्या झोपडपट्टीधारकांची आम्ही चर्चा आज केली. त्यांच्यासाठी आपण फक्त त्यांच्यावर कारवाई करत नाही तर त्यांना पर्यायी घरं पण द्यायची आम्ही तयारी दर्शवली होती. त्या पद्धतीनं त्यातले काही लोक तयार झालेले आहेत, काही तयार झालेले नाहीत. त्यांना आम्ही लेखी द्यायला पण आम्ही सगळं तयार आहेत, आमचे सगळे पत्र तयार आहेत. परंतु त्यांनी आता चर्चा अशी सकारात्मक झाली, परंतु फायनल डिसिजन काही झालं नाही. जाताना फक्त त्यांनी सांगितले की आम्ही उद्यापासून झोपड्या काढायला सुरुवात करतोय. त्यांनी झोपड्या काढल्या तर ठीक, नाही तर महापालिका त्या झोपड्या आपल्या प्रशासनाच्या मार्फत महापालिका सर्व झोपड्या काढून घेईल. कारण हा प्रश्न फक्त 7-8 लोकांच्या पुरता नाही, संपूर्ण मिरज शहराचं आरोग्य हे धोक्यात येणार आहे. त्यामुळं मिरज शहरातील नागरिकांच्या आरोग्याचा विचार करून त्या लोकांचंही कोणतंही नुकसान न करता त्यांना आम्ही तिथून हटवण्याची कारवाई करून ही जी ड्रेनेजची लाईन आहे ती व्यवस्थित करून आपलं ड्रेनेज सुरळीत आणि व्यवस्थित करण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्यामुळे मी परत एकदा आपल्या मार्फत या झोपडपट्टीवासियांना विनंती करतोय. आत्ता पण मीटिंगमध्ये 2 तास बैठक झाली, तिथं पण केलेले आहे की त्यांनी शहरातील नागरिकांचा विचार करून आणि त्यांची सर्व पर्याय व्यवस्था केली असल्यामुळे त्यांनी त्या झोपड्या हटवून महापालिकेला सहकार्य करावं.